आणि मग
चालू झाला आता.
तुम्ही दर्शन घेता आणि परदेशी घरी जाता, जरा भजन करत बसा जा ना 5-10 मिनिटं माझ्या बरोबर, देवाचं चिंतन करत जा. तर म्हाताऱ्याला लय गोड उत्तर दिलं, साधू तुम्हाला नाही कळायचं, घरी गेल्याशिवाय माझी बायको चहाचा घोट घेत नाही. हा साधू म्हणतात असं, मग एक काम करा, लय जीव आहे म्हणताय ना, मी तुम्हाला एक विद्या शिकवतो, फक्त 15 दिवसाचा वेळ द्या बरं का, नीट तुम्हाला दाखव नाही का, 15 दिवसाचा वेळ द्या फक्त. सांगेल कशासाठी, मी तुम्हाला एक विद्या शिकवतो. 4 तास पांघरून घेतलं आणि जसं पांघरून घेतलं तसं श्वास रोखून धरला. 7 वाजले बापू, 8 वाजले, बायको आली उठवाया, पांघरून काढलं, तोंडावर हा गेला. हा हा श्वास रोखून धरल्यावर काहीच कळणार नाही ना, म्हातारी होती ती, कळलंच नाही. पण ती म्हणते आताचा अंदाज लावाय नको. मालकाला बोलवून, पोराला बोलवून घेतलं, सांगितलं, होय रे बाळ्या, बघल्या का तुझा म्हातारा रोज 5 वाजता उठतो ना, 8 वाजले तरी हलायता नाही, नेमका हाय का? आय म्हातारा राम नाम, तुम्हाला कळते माझं कीर्तन, राम नाम. तोवर पोराने अख्खा गाव गोळा केला इकडं, का अख्खं गाव जमलं तर बाहेर न कोणी येणार. कार्यक्रम लगेच होतो कीर्तनात, वेळ कमी असतो ना, आता 10:45 वाजल्या बघता बघता. ऐका.